तुम्हाला नवीन काहीतरी घ्यायचंय, तेच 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 पैठणी बघून कंटाळा आला असेल तर ही रील तुमच्यासाठी आहे. इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी आपल्याला पैठणीमध्ये कलेक्शन पाहायला मिळाले. छान अशी मोराचे काठ आपल्याला येणार आहेत, मीनाकारी गोल्डन जरी बरोबरच मीनाकारी बुट्टा येणार आहे. पदर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं गोल्डन वर आपल्याला मीनाकारीचं असं हायलाइट पाहायला मिळणार आहे. छान ही सुंदर सॉफ्ट सिल्क मध्ये साडी असणार आहे. हे बघा, एकोणीसशे रुपयाची साडी फक्त आणि फक्त आपल्याला नऊशे नव्वद मध्ये येणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये एम्बॉस मध्ये असा हा ब्लाऊज पीस असणार आहे आणि स्लीव्सला असे सुंदर आपल्याला असे काठ दिलेले आहेत. या साडीमध्ये कलर्स दाखवून घेते. छान छान आपल्याला अशी पाऊच पॅकिंग मध्ये ही साडी येणार आहे. कलर रेंज पण तुम्ही पाहू शकता, सुंदर सुंदर असे कलर्स येणार आहेत. डार्क पाहिजेत, लाईट पाहिजेत, असे दोन्ही शेड्स आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. लिमिटेड स्टॉक आहे. हा स्टॉक संपायच्या आधी लवकरात लवकर द्वारकादास श्यामकुमार अभिरुची मॉलला व्हिजिट करायला विसरू नका.